नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त देशभरात एकता दौड आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन. राज्यांना एकमेकांशी जोडण्यासाठी केंद्र सरकार एक भारत श्रेष्ठ भारत अभियान राबवणार, पंतप्रधानांची घोषणा. देशाच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त देशभरात आदरांजली. राज्यातल्या आदिवासी आणि दलितांना विनाअट घरं देणार, वर्षपूर्तीनिमित्त मुख्यमंत्र्यांची घोषणा. शिवसेना सत्तेत कायम राहील आणि भाजपा सेना सरकार कार्यकाळ पूर्ण करेल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. आणि सिंगापूर इथं झालेल्या WTA tennis स्पर्धेच्या महिला दुहेरीत सानिया मार्टिनाची जोडी अजिंक्य, वर्षभरातलं 9वं जेतेपद. आणि आता सविस्तर वृत्त. पोलादी पुरुष आणि पहिले उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 140व्या जयंतीनिमित्त आज देशभरात राष्ट्रीय एकता दिवस साजरा केला जात आहे. यानिमित्त नवी दिल्ली इथं झालेल्या एकता दौडला पंतप्रधानांनी हिरवा झेंडा दाखवला. सरदार पटेल यांनी शक्ती, बुद्धी आणि निर्णय क्षमता यातून स्वातंत्र्योत्तर काळात आधुनिक भारताचा पाया रचला असं पंतप्रधान म्हणाले. सरदार पटेल यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन सरकार लवकरच एक भारत श्रेष्ठ भारत हे अभियान सुरू करणार आहे. या अभियानाअंतर्गत देशातली कुठलीही दोन राज्य वर्षभरासाठी एकमेकांशी विविध मार्गांनी जोडली जातील. यातून राज्या-राज्यांना परस्परांना समजून घेणं आणि एकत्र येणं शक्य होईल असं मोदी म्हणाले.
आने वाले दिनों में प्रति वर्ष एक भारत श्रेष्ठ भारत, एक राज्य दूसरे राज्य से, तब जाकर के हम हमारे भारत की इस विविधता को पहचान पाएंगे।
दरवर्षी दोन वेगळी राज्य या अभियानात भाग घेतील. यावेळी पंतप्रधानांनी उपस्थित सर्व नागरिक, शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी तसंच निमलष्करी दलाच्या जवानांना एकतेची शपथ दिली.
मैं सत्यनिष्ठा से शपथ लेता हूं कि मैं राष्ट्र की एकता, अखंडता और सुरक्षा को बनाए रखने के लिए स्वयं को समर्पित करूंगा। मैं अपने देशवासियों के बीच यह संदेश फैलाने के लिए का भी भरसक प्रयत्न करूंगा। मैं यह शपथ अपने देश की एकता की भावना से ले रहा हूं, जिसे सरदार वल्लभ भाई पटेल की दूरदर्शिता एवं कार्यों द्वारा संभव बनाया जा सका। मैं अपने देश की आंतरिक सुरक्षा सुनिश्चित करने के लिए अपना योगदान करने का भी सत्यनिष्ठा से संकल्प करता हूं। भारत माता की, भारत माता की, भारत माता की।
कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह, नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू, दिल्लीचे नायब राज्यपाल नजीब जंग आणि मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल उपस्थित होते. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आज केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत पटेल यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. भाजपाच्या पदाधिकारी खासदार सरोज पांडे याही यावेळी उपस्थित होत्या. सरदार पटेलांमुळेच आपण आजचा अखंड भारत बघत आहोत असं सांगत पटेल यांच्या कार्यापासून प्रेरणा घ्यायला हवी असं नितीन गडकरी यांनी सांगितलं. राज्यात ठिकठिकाणी एकता दौड आयोजित करण्यात आली. नागपुरातल्या इमामवाडा घाट रोड परिसरात असलेल्या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. नागपूर महानगरपालिकेच्या महापौर प्रवीण दटके यांच्यासह विविध सामाजिक संघटनांनी पुष्पहार अर्पण करून सरदार वल्लभभाई पटेल यांना आदरांजली वाहिली. चंद्रपूर इथं एकता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा क्रीडा संकुल इथून सुरू झालेल्या या दौडीला जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप दिवाण यांनी हिरवा झेंडा दाखवला. या एकता दौडमध्ये शाळकरी विद्यार्थी, खेळाडू, स्वयंसेवी संस्था, युवक वर्ग सहभागी झाले होते. हिंगोली जिल्ह्यातही राष्ट्रीय एकता दौड झाली. यावेळी जिल्हाधिकारी तुकाराम कासार यांनी उपस्थितांना एकतेची शपथ दिली. या दौडमध्ये जिल्हाधिकाऱ्यांसह राजकीय नेते, जिल्हा पोलीस अधीक्षक, क्रीडा शिक्षण विभागाचे अधिकारी सहभागी झाले होते. धुळ्यात राष्ट्रीय एकता दौड झाली. यावेळी सरदार वल्लभभाई पटेल उद्यानातल्या सरदार पटेल यांच्या पुतळ्याला जिल्हाधिकारी अण्णा मिसाळ यांनी पुष्पहार घालून अभिवादन केलं आणि सर्वांना राष्ट्रीय एकतेची शपथही दिली. अमरावतीतही राष्ट्रीय एकता दौड झाली. एकता दौडपूर्वी सर्वांनी राष्ट्रीय एकतेची शपथ घेतली. ठाण्यातही एकता दौड झाली. त्यापूर्वी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांना तसंच उपस्थित जिल्हाधिकारी कार्यालयातल्या अधिकाऱ्यांना सुरक्षितता अबाधित ठेवणारी शपथ देण्यात आली. राष्ट्रीय एकात्मतेसाठी सरदार वल्लभभाई पटेल यांचं योगदान महत्त्वाचं असून एकता दौडही देशवासियांच्या मनात एकतेची भावना वृद्धिंगत करणारी ठरेल असा विश्वास रत्नागिरीचे जिल्हाधिकारी राधाकृष्णन बी यांनी व्यक्त केला. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्यकर्तृत्वाचं स्मरण म्हणून आज त्यांची जयंती राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरी होत आहे. त्यानिमित्तानं या लोहपुरुषाला आदरांजली.
भारताचे राजकीय आणि सामाजिक नेते पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल. 31 ऑक्टोबर 1875ला गुजरातमधल्या करमसदमध्ये त्यांचा जन्म झाला. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातलं त्यांचं योगदान मोलाचं आहे. त्याबद्दल त्यांना अनेकदा कारावासही भोगावा लागला. महात्मा गांधीजींच्या असहकार चळवळीत सक्रिय होऊन त्यांनी खेडा, बोरसद, बारडोलीतल्या शेतकऱ्यांना संघटित करून इंग्रजी अत्याचाराविरुद्ध सत्याग्रह केला. त्या काळी त्यासाठी 15 लाख रुपयांचा निधीही त्यांनी जमा केला. स्वदेशीचा पुरस्कार करण्यासाठी बॅरिस्टर झालेल्या वल्लभभाई पटेल यांनी आपल्या इंग्लिश राहणी आणि पोशाखाचा त्याग करून खादीचा स्वीकार केला. स्वातंत्र्यानंतर पाकिस्तानातून आलेल्या पंजाब, दिल्ली इथल्या निर्वासितांच्या मदतीसाठी त्यांनी खूप काम केलं. फाळणीनंतर उफाळलेल्या हिंसाचारात शांतता प्रस्थापित करण्याचं बहुमोल काम त्यांनी केलं. सरदार वल्लभभाई पटेल यांचं अत्यंत महत्त्वाचं कार्य म्हणजे 565 संस्थानांचं भारतात विलिनीकरण. कुशल मुत्सद्देगिरी आणि जरूर तिथे सैनिकी कारवाई करून केलेल्या या कार्याबद्दल त्यांना सन्मानपूर्वक लोहपुरुष हे नामाभिधान प्राप्त झालं. मुक्त व्यापार आणि खाजगी मालकी हक्कांचे ते समर्थक होते. त्यांच्या कार्यकाळात गुजरातमध्ये वीज पुरवठा, शालेय शिक्षण क्षेत्रात खूप सुधारणा झाल्या. शिक्षकांचा सन्मान आणि वेतन याबाबत त्यांनी लढा दिला. व्यसनमुक्ती, जातीभेद निर्मूलन, अस्पृश्यता निवारणाचं खूप मोठं काम त्यांनी केलं. भारतीय प्रशासकीय सेवा, भारतीय पोलीस सेवांच्या स्थापनेतही त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. तसंच भारतीय नागरी सेवेत होणाऱ्या राजकीय हस्तक्षेपाविरोधात त्यांनी आवाज उठवला. अशा अनेक समस्यांत त्यांचा कणखरपणा अधोरेखित होत राहिला. भारताच्या एकीकरणासाठी अविरत लढा देणाऱ्या लोहपुरुष भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांना विनम्र अभिवादन.
आधुनिक भारताच्या शिल्पकारांमधले अध्वर्यू सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संस्थानांचं विलिनीकरण अत्यंत सुकरतेनं करण्याचं उल्लेखनीय कार्य पटेल यांनी केलं. तसंच कृषी क्षेत्रासाठी त्यांनी दिलेलं योगदान आणि देशाचे गृहमंत्री म्हणून या लोहपुरुषाने बजावलेल्या कामगिरीविषयी मुंबई विद्यापीठाच्या इतिहास विभागाच्या प्रमुख डॉक्टर मंजिरी कामत आपल्याला दूरध्वनीवरून माहिती देत आहेत.
सरदार वल्लभभाई पटेल यांनी आपल्या देशासाठी खूप महत्त्वाचं आणि खूप मोठं काम असं करून ठेवलेलं आहे. भारताच्या राष्ट्रीय चळवळीत त्यांचा मोठा सहभाग होताच, पण भारत स्वतंत्र झाल्यानंतर राज्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी खूप मोलाचं काम केलेलं आहे. त्यापैकी राज्यमंत्री हे असताना त्यांचं मुख्य काम होतं आपल्या संस्थानांचं विलिनीकरण. हे काम जून 47 जेव्हा लॉर्ड माउंटबॅटननी अनाउन्समेंट केली तेव्हापासून सुरू झालं आणि सरदार वल्लभभाई पटेल यांनी ऑगस्ट 47 पर्यंत 500च्या वर असे जी संस्थानं होती त्यांचं विलिनीकरण घडवून आणलं. इंडिपेंडन्स नंतर राज्यमंत्री म्हणून आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सचिव VP Menon यांनी खूप मोलाचं कार्य केलं आणि ते म्हणजे जुनागड, हैदराबाद आणि काश्मीर ह्याचं विलिनीकरण घडवून आणलं आणि त्यामध्ये त्यांचा दूरदृष्टीपणा आणि निर्णय घेण्याची जी क्षमता असते ती आपल्याला दिसते आणि जवाहरलाल नेहरूंचं पूर्ण त्यांनी साथ या कामात दिली. जर आपण त्यांचं गृहमंत्री ह्या पोर्टफोलिओचं कार्य बघायला सुरुवात केली तर आपल्याला माहिती आहे की 47 ते 50 ह्या 3 वर्षात खूप मोठ्या समस्या आपल्या देशापुढे होत्या. गृहमंत्री म्हणून सर्वात मोठं त्यांच्या पुढे कार्य होतं ते फाळणीनंतरचे जे परिणाम होते, रेफ्युजीज येत होते, त्यांचं सगळं मॅनेजमेंट करायचं आणि दिल्लीमध्ये जे हे कार्य त्यांनी जे केलं ते खूप मोठं आहे असं मी मानते. दुसरं म्हणजे भारताची घटना हे लिहिण्याचं काम चालू झालेलं होतं कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये. तर 1947 ते 50 या काळात त्यांनी पूर्णपणे साथ दिली इंटरिम गव्हर्नमेंटमध्ये जवाहरलाल नेहरूंना आणि इतर लीडर्सना हे व्यवस्थित कार्य पार पाडण्यासाठी. आणि तिसरं म्हणजे हे जे विलिनीकरणाचं काम आहे संस्थानांचं ते सुद्धा सर्वात मोठं काम होतं गृहमंत्री या त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये. आणि जसं मी सांगितलं तसं जुनागड, काश्मीर आणि हैदराबाद ह्याचं सक्सेसफुली त्यांनी ते यशस्वीपणे विलिनीकरण घडवून आणलं गृहमंत्री म्हणून. आणि आज आपण त्यांची स्मृती करत आहोत राष्ट्रीय एकता दिवस पाळून आणि हे खूप मोठं आणि चांगलं काम हे असं आहे आणि आपल्या आताच्या पिढीला त्यांच्या या कार्यापासून स्फूर्ती घ्यायला पाहिजे.
माहितीसाठी धन्यवाद. देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांची आज पुण्यतिथी. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा हा संक्षिप्त आढावा.
19 नोव्हेंबर 1917 रोजी अलाहाबाद इथं पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या घरी एका मुलीचा जन्म झाला. नाव ठेवलं इंदिरा. राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय राजकारणाचं बाळकडू इंदिराजींना आजोबा मोतीलाल नेहरू तसंच वडील आणि भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांच्याकडूनच मिळालं. रवींद्रनाथ टागोर, महात्मा गांधी अशा थोर व्यक्तींचा सहवासही त्यांना लाभला. त्यांचं उच्च शिक्षण झालं परदेशात. 1942 साली त्यांचा विवाह झाला फिरोज गांधी यांच्याशी आणि इंदिरा नेहरू इंदिरा गांधी झाल्या. वडील पंतप्रधान झाल्यावर त्यांच्या कामात इंदिराजींचा सक्रिय सहभाग होता. राजकारणात इंदिराजींना रस होताच. काँग्रेस कृती समिती आणि सेंट्रल पार्लमेंटरी बोर्डाच्या सदस्या, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षा, माहिती आणि नभोवाणी मंत्री अशी पदं त्यांनी भूषवली. 1966 मध्ये त्या देशाच्या पाचव्या आणि पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या. त्यांच्या कारकिर्दीतच भारतानं पहिली अणुचाचणी पोखरण इथं 1974 साली केली. बांगलादेश उभारणीच्या वेळी त्यांनी घेतलेली भूमिका आणि देशाला अणुशक्ती संपन्न बनवण्याचा त्यांचा निर्णय भारताला प्रगतीपथावर नेणारा तसंच देशाला बलशाली बनवणारा होता. अंतराळ क्षेत्रात भारत यशस्वी झाला. त्यांनी अंतराळवीर राकेश शर्मा यांच्याशी संवाद साधला तेव्हा त्यांनी प्रथम प्रश्न भारतासंदर्भातच विचारला.
ऊपर से भारत कैसा दिखता है आपको?
जी, मैं बगैर किसी झिझक के कह सकता हूँ कि सारे जहां से अच्छा।
बँकांचं राष्ट्रीयकरण, कृषी उत्पादनात वृद्धी हे त्यांच्या कारकिर्दीतले महत्त्वाचे टप्पे. त्यांची ही तेजस्वी कारकीर्द खंडित झाली 31 ऑक्टोबर 1984 रोजी. तेजस्वी, मनस्वी, यशस्वी अशा इंदिराजींना भारतीय नागरिक कधीही विसरणार नाहीत.
पुण्यतिथी यानिमित्त देशभरात इंदिरा गांधी यांना आदरांजली वाहिली जात आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी आज सकाळी इंदिरा गांधी यांच्या शक्तीस्थळ या समाधीस्थळी जाऊन आदरांजली वाहिली. यानिमित्त आज इंदिरा गांधी राष्ट्रीय एकात्मता पुरस्कारही दिला जाणार आहे. इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्तानं पुणे शहर काँग्रेसच्या वतीनं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हास पवार यांनी इंदिरा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी इंदिरा गांधी यांच्या कारकिर्दीला उजाळा देण्यात आला. हिंगोलीत इंदिरा गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्तानं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दक्षता जनजागृती सप्ताहाचा समारोप करून इंदिरा गांधी यांना अभिवादन करण्यात आलं. ठाणे आणि अमरावतीतही इंदिरा गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
येत्या काळात राज्यातल्या आदिवासी आणि दलित कुटुंबांना कुठलीही अट न ठेवता घरं देण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. राज्य सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्र्यांनी सरकारच्या वर्षभरातल्या कामगिरीची तसंच पुढच्या वाटचालीचीही माहिती दिली. राज्यात 2,30,000 आदिवासी कुटुंब आहेत. या कुटुंबांना घरं देणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. दरवर्षी सरकार या योजनेअंतर्गत 25,000 घरं बांधेल. बेघर दलित कुटुंबांनाही व्यापक गृहयोजनेतून घर देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. तसंच आदिवासी भागातील गरोदर महिलांना एकूण 6 महिने सकस आहार देण्यात येईल असंही मुख्यमंत्री म्हणाले. गेल्या वर्षभरात जलयुक्त शिवार अभियान योजनेअंतर्गत 5,000 गावं दुष्काळमुक्त करण्याचा प्रयत्न सरकारनं केला. परदेशी गुंतवणूक, अधिकारांचं विकेंद्रीकरण, शिक्षण क्षेत्रातली नफेखोरी संपवण्यासाठी कायद्यात सुधारणा, पारदर्शी गतिमान शासन देण्याचा प्रयत्न अशा सर्व बाबींवर सरकारनं ठोस निर्णय घेतले असं मुख्यमंत्री म्हणाले. नैसर्गिक संकटांमुळे राज्यातलं कृषी संकट अधिक गडद झालं आहे. मात्र त्याचा सामना करताना सरकारनं शेतीपूरक व्यवसाय, शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या. तसंच भविष्यात नैसर्गिक संकटांचा सामना करण्यासाठी हवामानाचा अचूक अंदाज देणाऱ्या केंद्रांचं जाळं उभारण्याचा सरकारचा मानस आहे असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबई मेट्रो, किनारी मार्ग, ट्रान्स हार्बर लिंक अशा सर्व क्षेत्रात वर्षभरात महत्त्वाचे निर्णय होऊन प्रकल्पांची अंमलबजावणीही सुरू झाली आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. मुंबई, नागपूर, नाशिक आणि सोलापूर या शहरात 100% सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्प उभारला जाईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. सरकारच्या कार्याचं मूल्यमापन करण्यासाठी एक वर्षाचा कार्यकाळ अपुरा असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. गुन्ह्यांच्या शिक्षेच्या प्रमाणात राज्यात लक्षणीय सुधारणा झाली असून येत्या काही दिवसातच महाराष्ट्र याबाबतीत पहिल्या क्रमांकावर पोहोचेल असा विश्वास मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. वर्षपूर्तीनिमित्त वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. भाजपा सेना युतीचं सरकार सत्तेत आल्यावर 6 महिन्यांच्या आत राज्यातली सर्व पोलीस स्थानकं ऑनलाईन जोडण्यात आली. त्यामुळे सर्व गुन्हेविषयक दस्तावेज ऑनलाईन उपलब्ध झाले असून तपासाला गती आली आहे असंही मुख्यमंत्री म्हणाले. राज्यातली दुष्काळी परिस्थिती, जलयुक्त शिवार योजना, शिवसेना भाजपामधले ताणले गेलेले संबंध, गृहनिर्माण तसंच औद्योगिक धोरण अशा सर्व विषयांवर मुख्यमंत्र्यांनी या मुलाखतीत आपली भूमिका मांडली. जलयुक्त शिवार अभियान अत्यंत यशस्वीपणे राबवलं जात असून त्याचे परिणाम लवकरच दिसतील. संपूर्ण राज्यात सिंचन झाल्यास शेतकरी आत्महत्या कमी होतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. त्यांच्या कार्यकाळात इंदू मिल इथलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक आणि मुंबई नागपूर द्रुतगती मार्ग हे दोन महत्वाकांक्षी प्रकल्प सरकार पूर्ण करेल असंही मुख्यमंत्री म्हणाले. भाजपा सेनामधल्या ताणलेल्या संबंधांविषयी मुख्यमंत्र्यांना विचारलं असता शिवसेना सरकारमध्येच राहील आणि हे सरकार 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करेल असं मुख्यमंत्री म्हणाले. या वर्षभरात सरकार 2.5 लाख स्वस्त घरं बांधेल आणि नवं गृहनिर्माण धोरण येत्या हिवाळी अधिवेशनात मांडलं जाईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. भाजपा सेना युतीच्या सरकारला आज 1 वर्ष पूर्ण होत आहे. 15 वर्षांनंतर सत्तेत आलेल्या भाजपा सेना या पक्षांमध्ये परस्पर कुरबुरी आणि त्यातून निर्माण झालेली अस्थिरता यातून वाट काढत फडणवीस सरकार विविध क्षेत्रात नवीन योजना तसंच नवनवीन उपाययोजना करत आहे. थेट परकीय गुंतवणुकीला प्रोत्साहन, जलयुक्त शिवार अभियान आणि सेवा हमी कायद्याची घोषणा ही सरकारची वर्षभरातली महत्त्वाची कामगिरी म्हणता येईल. दुष्काळाचा सामना करणाऱ्या महाराष्ट्रात शाश्वत सिंचनासाठी सरकारनं जलयुक्त शिवार अभियान हाती घेतलंय. या अंतर्गत वर्षभरात राज्यात 24 TMC पाणीसाठा वाढला आहे. दुष्काळग्रस्त भागात शेतकऱ्यांना धान्य वितरण, सौरपंप वाटप आणि शालेय विद्यार्थ्यांना फीमध्ये सवलत आणि मोफत पास अशा योजनाही सरकार राबवत आहे. औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी सरकारनं उद्योग परवान्यांची संख्या कमी केली आहे. तसंच थेट परदेशी गुंतवणुकीसाठीचे नियम शिथिल करत महाराष्ट्राला गुंतवणूकदारांची पहिली पसंती बनवलं आहे. गोवंश हत्या बंदी कायदा, राजद्रोहाबाबतचं वादग्रस्त परिपत्रक, मित्रपक्ष शिवसेनेसोबत वाढलेला तणाव, कथित चिक्की घोटाळा, पदवी घोटाळा अशा सर्व बाबींमुळे या सरकारला टीकेलाही सामोरं जावं लागलं आहे. सरकारनं नव्या कामांची सुरुवात केली असली तरी त्याची गती अजून वाढायला हवी असं विश्लेषकांचं मत आहे. मात्र तरीसुद्धा नव्या सरकारनं अनेक कामांची पायाभरणी केली आहे असं वर्षपूर्तीनिमित्त निश्चितच म्हणता येईल. प्रधानमंत्री गृहनिर्माण योजनेअंतर्गत 2022 पर्यंत गरिबांना स्वस्त घरं देण्यास सरकार वचनबद्ध आहे अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली. ते आज मुंबईत आयोजित एका कार्यक्रमात बोलत होते. सध्या जागतिक अर्थव्यवस्थेची स्थिती चांगली नाही, त्याचा परिणाम म्हणूनच देशाच्या निर्यातीत घट झाली आहे. जागतिक परिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी भारतीय अर्थव्यवस्थेला भक्कम करणं आवश्यक आहे आणि भारत सध्या त्याच दिशेनं जात असल्याचं जेटली म्हणाले. भारत आज जगातल्या गतिमान अर्थव्यवस्थांपैकी एक आहे, तसंच महसूल आकारणीच्या क्षेत्रात अत्यंत आशादायी चित्र असल्याचं जेटली म्हणाले. ऊर्जा क्षेत्रात सुधारणा करणं आवश्यक असून रस्ते आणि महामार्ग या क्षेत्रांनंतर ऊर्जा क्षेत्रातला रखडलेले प्रकल्प पूर्ण करण्याला सरकारचं प्राधान्य आहे. मंदावलेल्या बांधकाम उद्योगाला गती मिळणं आवश्यक असून भविष्यात हा उद्योग देशाच्या अर्थव्यवस्थेला गती देण्यास महत्त्वाची भूमिका बजावेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. चलन फुगवट्याचा दर नियंत्रणात असून रिझर्व्ह बँकेनं 4 वेळा केलेल्या दर कपातीचा लाभ अर्थव्यवस्थेला विशेषतः बांधकाम उद्योगाला मिळणं अपेक्षित आहे असंही जेटली म्हणाले.
रशियाचं एक प्रवासी विमान इजिप्तमधल्या सिनाई प्रांतात दुर्घटनाग्रस्त झालं आहे. 220 प्रवाशांना घेऊन जाणारं हे विमान कोसळलं असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अपघाताचं नेमकं कारण कळू शकलेलं नाही. मात्र या अपघाताच्या वृत्ताला इजिप्तच्या पंतप्रधानांनी दुजोरा दिला आहे. विमानानं उड्डाण केल्यानंतर काही वेळातच त्याचा संपर्क तुटला होता. या दुर्घटनाग्रस्त विमानाचे अवशेष सापडले असल्याची माहिती इजिप्तच्या पंतप्रधानांनी दिली आहे. टेनिस. भारताची टेनिसपटू सानिया मिर्झा हिनं आपली स्विस साथीदार मार्टिना हिंगिस हिच्या साथीनं विजेतेपदाचा धडाका कायम ठेवला आहे. सिंगापूर इथं WTA स्पर्धेचं विजेतेपद या जोडीनं पटकावलं आणि या वर्षभरातल्या 9व्या विजेतेपदाला गवसणी घातली. स्पर्धेच्या अंतिम फेरीत सानिया हिंगिस जोडीनं प्रतिस्पर्धी जोडीवर 6-4, 7-5 असा सरळ सेटमध्ये विजय मिळवला. यावर्षी 2 ग्रँडस्लॅमसह या जोडीनं आतापर्यंत 9 विजेतेपद पटकावली आहेत. हवामान वृत्त. येत्या 36 तासात विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठाणे आणि रायगड जिल्ह्यात वातावरण अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. पश्चिम मध्य अरबी समुद्रातल्या चपला या चक्रीवादळामुळे डहाणूपासून गोव्यापर्यंतच्या किनारपट्टीवर 2 क्रमांकाचा धोक्याचा इशारा देणारा बावटा लावण्यात आला आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त देशभरात एकता दौड आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन. राज्यांना एकमेकांशी जोडण्यासाठी केंद्र सरकार एक भारत श्रेष्ठ भारत अभियान राबवणार, पंतप्रधानांची घोषणा. देशाच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त देशभरात आदरांजली. राज्यातल्या आदिवासी आणि दलितांना विनाअट घरं देणार, वर्षपूर्तीनिमित्त मुख्यमंत्र्यांची घोषणा. शिवसेना सत्तेत कायम राहील आणि भाजपा सेना सरकार कार्यकाळ पूर्ण करेल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. आणि सिंगापूर इथं झालेल्या WTA tennis स्पर्धेच्या महिला दुहेरीत सानिया मार्टिनाची जोडी अजिंक्य, वर्षभरातलं 9वं जेतेपद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.